नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलद्वारे जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती दोन हजार तेवीस चोवीस या संदर्भातली एक व्हिडिओ सिरीज आपण सामान्य उमेदवारांना याच्या माहितीस्तव आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सामान्य उमेदवारांपर्यंत आपण ती पोहोचवत आहे. तर या व्हिडिओच्या सिरीजद्वारे अनेक उमेदवारांना त्याचा फायदा होतो आहे, अनेक उमेदवारांचे कॉमेंट्स आले आहेत. त्या अनुषंगाने आपण सामान्य उमेदवारांसाठी एक सेशन सेट म्हणजे सेशन सिरीज आपण घेऊन आलो आहे. त्या सेशन सिरीजमध्ये सामान्य उमेदवारांना या स्किल टेस्टसाठी म्हणजेच आता डिस्ट्रिक्ट कोर्ट रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातले जे प्रोसेस आहे ती प्रोसेस यासाठी तीन पदांसाठी ही भरती झाली होती. त्यामध्ये शिपाई सोबतच स्टेनोग्राफर आणि लिपिक या तीन पदांसाठी होती. त्यापैकी शिपाई आणि स्टेनोग्राफर या दोन्ही पदांचे जे रिक्रुटमेंट आहेत म्हणजे जे प्रोसेस आहे त्या प्रोसेस कंप्लीट झाल्या आहेत. त्यामुळं आता जे ज्युनियर क्लर्क या पदाची जी रिक्रुटमेंट किंवा प्रोसेस आहे ही प्रोसेस आता प्रलंबित आहे. त्याच्यामुळे त्यांची रिटन एक्झाम होऊन आता फक्त स्किल टेस्ट बाकी आहे. तर त्या स्किल टेस्टला कशा प्रकारे आपण कव्हर करायचं, स्किल टेस्ट कशा प्रकारे आपण क्वालिफाय करायची या संदर्भातली ही आपण एक सेशन सिरीज घेऊन आलो आहे. त्या सेशन सिरीजमध्ये उमेदवारांची मराठी टायपिंग आणि इंग्रजी टायपिंग आणि इंटरव्ह्यू, मॉक इंटरव्ह्यू या संदर्भातले आपण या सेशनमध्ये आपण घेऊन आलो आहे. आता सुरुवातीला मराठी टायपिंग होणार आहे, त्यानंतर इंग्रजी टायपिंग होणार आहे, त्यानंतर मग इंटरव्ह्यू अशी एक प्रोसेस आहे. यामध्ये सुरुवातीला मराठी टायपिंग जे आहे हे मराठी टायपिंगची स्किल टेस्ट देताना त्यामध्ये स्पीड कशा प्रकारे दहा मिनिटामध्ये तीनशे शब्द जे आहेत हे कशा प्रकारे आपण कव्हर करायचं, स्पीड कशी वाढवायची आणि ॲक्युरसी कशी कव्हर करायची या संदर्भातली हे सेशन आहे. त्यापैकी आजचा पहिला सेशन झाला आहे, त्यामध्ये आपण पाच सेशन कव्हर करणार आहे. यामध्ये पहिलं सेशन आहे, यामध्ये तुम्हाला बघा हे स्क्रीनला दिसत असेल, याच्यामध्ये पहिलं सेशन आहे की Marathi skill test session how to covering your speed and accuracy. त्यानंतर दुसरं सेशन आहे English skill test session how to covering your speed and accuracy. त्यानंतर तिसरं सेशन आहे English skill test performance how to confidence and how to manage your skill. आणि चौथं सेशन आहे interview concept, interview level and questions of interview, म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये कशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातील, कशा प्रकारे तुम्हाला इंटरव्ह्यूची लेवल असेल, कशा पद्धतीनं तुमचं कन्सेप्ट असते इंटरव्ह्यूची, हे सगळे सांगणार आहे. आणि पाचवं सेशन तुमचं मॉक इंटरव्ह्यू आहे. अशा पद्धतीने हे पाच सेशन आहे. यापैकी आज आपण पहिल्या सेशनमध्ये तुम्हाला मी एक बेसिक माहिती सांगतो. एक सामान्य उमेदवारांपर्यंत हे सेशन पेडेबल आहे. आपण याची एकदम बेसिकली पाचही सेशनची पाचशे रुपये ही फीस ठेवली आहे. परंतु काही उमेदवारांना याची माहिती आपण देत असताना ज्या उमेदवारांची आर्थिक परिस्थिती ही बिकट आहे अशा उमेदवारांसाठी आपण बेसिक माहिती आपण त्यांना देणार आहे. त्यामध्ये आपण सहा क्वेश्चन्स कव्हर केले आहे या स्किल टेस्टसाठी की सहा क्वेश्चन्स कशा पद्धतीने आपल्याला हे द्यायचे आहे. यामध्ये बघा हे पहिलं स्लाइड तुम्हाला दिसत असेल, तुमच्या स्क्रीनला तुम्ही बघून घेऊ शकता. हे पहिलं स्लाइड आहे, त्यामध्ये सांगितलं आहे की आपण लिपिक पदाकरिता स्पीड अँड ॲक्युरसी मेंटेन कशी करायची. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अनेक उमेदवारांच्या मनामध्ये आहे. अनेक उमेदवारांना यामध्ये स्पीडमध्ये कुणाला बारा मिनिटं, तेरा मिनिटं, चौदा मिनिटं, कुणाचं अकरा मिनिटं स्पीड होत नसेल किंवा काही उमेदवारांचं सिम्पल पॅसेज जे आहे हे दहा मिनिटामध्ये कव्हर होते, परंतु लीगल पॅसेज जे आहे हे अकरा मिनिटं, बारा मिनिटं, तेरा मिनिटं, चौदा मिनिटं लागतात आणि त्याच्यामध्ये ॲक्युरसी सुद्धा नाही आहे, मिस्टेक सुद्धा मॅक्झिमम होत आहे. तर अशांसाठी आपण सहा क्वेश्चन्स याच्यामध्ये अराईज केले आहेत. त्यामध्ये पहिल्या सेशनचं हे आपण स्लाइड आहे. त्याच्यामध्ये मराठी टायपिंग नॉर्मल पॅसेजला किती वेळ लागतो हा प्रश्न बऱ्याचशा मुलांमध्ये असेल. त्यानंतर मराठी टायपिंग लीगल पॅसेजला किती वेळ लागतो हा दुसरा प्रश्न आहे जे सामान्य उमेदवारांच्या मनामध्ये आहे. तिसरा प्रश्न आहे पॅसेज टाईप करण्याची पद्धत कशी आहे, म्हणजे तुमची पद्धत याच्यावर सुद्धा तुमची पॅसेज टाईप करताना जे आहे त्याच्यावर सुद्धा तुमची स्पीड अँड ॲक्युरसी he cover होते. आणि चौथा प्रश्न असा आहे की बॅकस्पेस वापरल्यास किती वेळ लागतो. आता बऱ्याचशा उमेदवारांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की बॅकस्पेस अलाउ राहील की नाही, तर बॅकस्पेस स्टेनोग्राफरला हे अलाउ होती, आता ज्युनियर क्लर्कच्या उमेदवारांना हे बॅकस्पेस अलाउ असेल किंवा नाही हा प्रश्न आहे. परंतु बॅकस्पेस जर अलाउ असेल तर त्याची प्रॅक्टिस करा आणि विदाऊट बॅकस्पेसनी जर सुद्धा प्रॅक्टिस करा. विदाऊट बॅकस्पेसनी तुमचं जर कव्हर होत असेल तर तुमचं शंभर टक्के हे तुमच्यासाठी अभिनंदनाची गोष्ट आहे. तर तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही तुमचं स्पीड हे कव्हर करू शकता. यासोबतच बॅकस्पेस न वापरता किती वेळ लागतो आहे, तुम्हाला बॅकस्पेस विदाऊट बॅकस्पेसला किती वेळ लागतोय त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. आणि चौथा सहावा प्रश्न आहे की तुमचा कॉन्फिडन्स लेवल, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स येत आहे की नाही. म्हणजे काही उमेदवारांचा दहा मिनिटामध्ये सुद्धा कव्हर होतो परंतु त्यांना कॉन्फिडन्स येत नाहीये. काही उमेदवारांचं बारा मिनिटं अकरा मिनिटं लागत आहे परंतु काही उमेदवारांना वेळ कव्हर होत नाही, वेळ कव्हर होत आहे परंतु ॲक्युरसी मेंटेन होत नाहीये, तर अशा उमेदवारांना सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. त्यासाठी पहिल्या प्रश्नांचा म्हणजे मराठी टायपिंग नॉर्मल पॅसेजला किती वेळ लागतो याचा आपण तुम्हाला उत्तर तुम्हाला यामध्ये आपण देतो आहे. त्याच्यामध्ये आपण कॅटेगरी ठेवली आहे, काही उमेदवारांची स्पीड कव्हर होत आहे, ॲक्युरसी चांगली आहे, काही उमेदवारांना काही उमेदवारांना बारा मिनिटं तेरा मिनिटं लागत आहे परंतु ॲक्युरसी चांगली नाहीये, उमेदवारांना ॲक्युरसी चांगली आहे, वेळ जास्त लागतोय, वेळ कमी लागतोय, ॲक्युरसी जास्त आहे, हे प्रॉब्लेमॅटिक मध्ये कॅटेगरीचे मुलं आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे आपलं की मराठी टायपिंग नॉर्मल पॅसेजला किती वेळ लागतो आहे. तर यासाठी तुम्हाला सिंपल आणि बेसिक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बेसिक गोष्ट यासाठी मराठी टायपिंगच्या नॉर्मल पॅसेजला किती वेळ लागताय याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे. यासाठी सुरुवातीला सिंपल गोष्टी आहेत. सुरुवातीला तुम्ही सिंपल न्यूजपेपर, संपादकीय पुस्तके, कादंबरी याचा सराव करायला पाहिजे. सुरुवातीला टायपिंगला बसताना सुरुवातीला ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की सुरुवातीला तुम्हाला सिंपल पॅसेज हे टाईप करायचे आहे, किमान दोन किंवा तीन पॅसेज हे नॉर्मल करायचे आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला एक ते दोन पॅसेज जे आहेत हे नॉर्मल बेसिक वाले करून घ्यायचे आहे. टायपिंगला बसताना पहिलं पॅसेज, दुसरं पॅसेज हे नॉर्मल तुम्हाला टाईप करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दोन पॅसेज नंतर तुम्हाला वेळ प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही विदाऊट टायमिंग लावून प्रॅक्टिस करा. त्यानंतर तुमचं तिसऱ्या पॅसेज नंतर तुम्हाला तुम्ही टायमिंग लावून ही प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर प्रॅक्टिस करताना स्क्रीनकडे तुम्हाला पाहायचं नाही, मॅक्झिमम पॅसेजकडे पाहायचं आहे. यासोबतच सुरुवातीला बॅकस्पेस वापरून प्रॅक्टिस करायची आहे. जर तुम्हाला बॅकस्पेस जर वापरायची असेल म्हणजे ॲक्युरसीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सुरुवातीला बॅकस्पेस यूज करू शकता. त्यानंतर तुम्ही विदाऊट बॅकस्पेसनी तुम्ही प्रॅक्टिस करायला पाहिजे. त्यानंतर शॉर्टकीकडे लक्षात ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे शॉर्टकी तुम्हाला लक्षात नसेल तर ते शॉर्टकी सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. उदाहरणार्थ अर्धा र जो आहे हा अर्धा र अल्टर प्लस झिरो दोनशे अठरावर आहे. अर्धा झ जो आहे अल्टर झिरो दोनशे चौदावर आहे. असे अनेक शॉर्टकी आहेत, ते शॉर्टकी तुम्हाला लक्षात घेऊन घ्यायचे आहे. ते लक्षात राहील की तुम्हाला ते शॉर्टकी वापरण्यासाठी सोपं जाईल. त्यासोबतच त्यानंतरचे प्रश्न, असे प्रश्न आपण सगळे प्रश्न कव्हर केले आहेत. ज्या उमेदवारांना ही सेशन तुम्हाला अटेंड करायचे आहे तर तुम्ही टेलिग्रामला आपलं Legal One हे टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही त्या Legal One या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. ते जॉईन झाल्यानंतर त्या ग्रुपमध्ये आपण सगळ्या गोष्टींची चर्चा, सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्या वेळेनुसार हे देत असतो. अशाच पद्धतीनं अनेक जे लीगल गोष्टी ज्या फायद्याच्या गोष्टी आहेत ते कायद्याच्या पद्धतीनं आपण सांगत असतो. ते सामान्य उमेदवारांना याचा नक्की फायदा होत असतो, सामान्य माणसाला याचा नक्की फायदा होईल. आणि जे उमेदवार या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल, या युट्यूब चॅनलला तुम्ही पहिल्यांदा भेट देत असाल तर तुम्ही ते चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्ही या व्हिडिओचे रिगार्डिंग तुमचे मित्रमंडळी असेल तर तुम्ही त्यांना शेअर करू शकता, लाईक करू शकता. आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील किंवा अजून कोणत्याही टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही ते कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ते कॉमेंट्स करून सांगू शकता.